आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचं पत्र हे कालबद्ध पदोन्नतीच्या संदर्भातलं आहे आणि हे पत्र शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं 27 फेब्रुवारी 2024 आहे. या पत्रात काय म्हटलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. 27 फेब्रुवारी 2024च्या हे जे पत्र आहे, हे पत्र माननीय कक्ष अधिकारी TNT 2 शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना पाठविलेलं आहे. पत्राचा विषय आहे कालबद्ध पदोन्नतीस पात्र प्रयोगशाळा सहाय्यकांना S8 नुसार वेतन निश्चिती करण्याबाबत आणि संदर्भ आहे श्री अनिल महादेवराव शिवणकर सर, नागपूर विभागीय अध्यक्ष, भाजप शिक्षक आघाडी महाराष्ट्र यांचे शासनास व संचालनालयास लिहिलेले दिनांक 20/11/2023चे निवेदन. उपरोक्त विषयावरील संदर्भाधीन निवेदनाची प्रत त्वरित संदर्भासाठी सोबत जोडली आहे. सदर निवेदनानुसार खालीलप्रमाणे वस्तुस्थिती विशद करण्यात आली आहे. शासन निर्णय दिनांक 22/2/2019 अन्वये राज्यातील खाजगी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी मंजूर करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक हे पद अनुक्रमांक 54 वर नमूद असून प्रयोगशाळा सहाय्यकांची मूळ वेतन श्रेणी S7 21,700 ते 69,100 मान्य केलेली आहे. तथापि सदर शासन निर्णयात प्रयोगशाळा सहाय्यकांची कालबद्ध पदोन्नतीची वेतन श्रेणी नमूद केलेली नाही. त्यामुळे राज्यातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील प्रयोगशाळा सहाय्यक यांची कालबद्ध पदोन्नती झाल्यानंतरची वेतन निश्चिती S8 मध्ये करण्याचे आदेश निर्गमित करण्याची विनंती सदर निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे. राज्यातील खाजगी अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रथम 12, 24 वर्षाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येऊन तदनंतर यथावकाश 10, 20 व 30 वर्षाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय घेण्याचे वित्त विभागाने सूचित केले असल्याचे शासनपत्र दिनांक 11/8/2023च्या पत्रात नमूद करण्यात येऊन 12 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना 24 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना लाभ द्यावयाचा झाल्यास त्याचा आर्थिक भाराची माहिती सादर करण्याचे निर्देश देण्यात आले होते.
प्रकरणी संचालनालयाचे क्रमांक 5535 दिनांक 30/10/2023च्या पत्रान्वये 24 वर्षाच्या लाभास पात्र असणाऱ्या कर्मचाऱ्यांची अंदाजित माहिती व त्यावरील येणाऱ्या अंदाजित आर्थिक भाराची माहिती शासनास सादर करण्यात आली असून प्रकरणी शासन स्तरावरून उचित तो निर्णय घेण्याची विनंती करण्यात आली आहे. संदर्भाधीन निवेदनानुसार उपस्थित करण्यात आलेला मुद्दा हा शासनाच्या धोरणात्मक बाबीशी संबंधित असल्याने या प्रकरणी शासन स्तरावरून उचित तो धोरणात्मक निर्णय घेण्यात यावा ही विनंती असं माननीय शिक्षण उपसंचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. महत्त्वाचं असं हे पत्र आहे. हे पत्र प्रयोगशाळा सहाय्यकांना S8 नुसार वेतन निश्चिती करण्याच्या अनुषंगाने आलेलं आहे. या पत्राच्या पार्श्वभूमीवर नेमका कोणता निर्णय होतो, अर्थात धोरणात्मक निर्णय काय राहील हे येणाराच काळ सांगेल. या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.